मुंबई महानगरपालिका उपायुक्त विश्वास मोटे यांनी इटली येथील आयर्नमॅन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यापूर्वी गोवा येथे झालेल्या आयर्नमॅन सत्तर पॉईंट तीन स्पर्धाही यशस्वीरित्या पूर्ण केली होती. मुंबई मनपाचे उपायुक्त विश्वास मोटे यांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इटली एमिलिया रोमाग्ना ही आयर्नमॅन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. ते शारीरिक फिटनेससाठी कसे समर्पित आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले. इटलीतील सेर्विया या निसर्गरम्य शहरात झालेल्या या स्पर्धेत क्रीडापटूंना एक असे आव्हान देण्यात आले होते, ज्यात शारीरिक क्षमतेचा कस लागणार होता. एड्रियाटिक समुद्रात पोहणे, बाईक चालवणे आणि धावणे अशी ही अत्यंत आव्हानात्मक स्पर्धा होती आणि मनपा उपायुक्त मोटे यांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करून आयर्नमॅनचा किताब पटकावला. विश्वास मोटे यांचा आयर्नमॅनपर्यंतचा प्रवास नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये गोव्यात झालेल्या आयर्नमॅन सत्तर पॉईंट तीन येथून सुरू झाला. गोव्यातील ही आयर्नमॅन स्पर्धा त्यांनी सात तास एकोणतीस मिनिटे आणि अठरा सेकंदात पूर्ण केली होती. यावेळी मोटे यांनी एक पॉईंट नऊ किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर बाईक राईड आणि एकवीस पॉईंट एक किमी धाव घेतली होती. पोहण्यासाठी त्यांनी पन्नास मिनिटे सत्तावीस सेकंद, सायकलिंगसाठी तीन तास एकोणपन्नास मिनिटे आणि छत्तीस सेकंद, तर धावण्यासाठी दोन तास एकवीस मिनिटे एकोणसाठ सेकंद घेतले होते. मुंबई मनपात शहरी व्यवस्थापक म्हणून काम करताना स्वतःवरील जबाबदाऱ्या पूर्ण करतानाच त्यांनी फिटनेसकडेही लक्ष दिले आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली आणि फिटनेसबाबतचे एक वेगळे उदाहरण सगळ्यांसमोर घालून दिले होते. फिटनेसच्या प्रवासाबाबत बोलताना मोटे यांनी सांगितले, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने विविध पर्याय निवडून फिट राहण्याचा प्रयत्न करीत असतो. पण फिटनेससाठी मी हा पर्याय निवडला. हा पर्याय मी निवडला खरा, पण तो काही सोपाही नव्हता. कॉलेजच्या दिवसांमध्ये मी व्यायाम करीत नव्हतो. जवळजवळ दोन हजार सोळापर्यंत मी व्यायाम सोडला होता. त्यानंतर पुन्हा एकदा मी फिटनेसकडे वळलो आणि जॉगिंगपासून सुरुवात केली. हळूहळू मी माझा स्टॅमिना वाढवत गेलो आणि मला जाणवले की स्वतःच्या शारीरिक हालचालींमुळे माझे मनोबल वाढले असून दैनंदिन कामाचा ताण हाताळण्यात मला त्यामुळे खूपच मदत झाली. विश्वास मोटे यांची ही प्रेरक गाथा वैयक्तिक कामगिरीपेक्षा खूप अधिक आहे. फिटनेससाठी त्यांचा शिस्तबद्ध दृष्टिकोन त्यांच्या सभोवतालच्या लोकांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. मोटे यांनी सांगितले, मी माझ्या या फिटनेसबाबतच्या प्रवासाची माहिती स्वतःची प्रशंसा करण्यासाठी देत नसून इतरांनीही त्यातून प्रेरणा घ्यावी आणि फिटनेसकडे लक्ष द्यावे असे मला वाटते.
शरीर फिट असेल तर आपण खूप काही करू शकतो. प्रत्येकामध्ये एक चमत्कार घडवण्याची क्षमता आहे आणि तो चमत्कार घडवण्यासाठी त्यांनी अशा गोष्टी वाचून, ऐकून प्रेरित व्हावे असे मला वाटते. दृढनिश्चय, समर्पण आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी त्यांचा फिटनेस चार्ट तयार केला आहे. विश्वास मोटे हे फिट मूव्हमेंटचे मुख्य समन्वयक असून ते अनेकांना दररोज तीस मिनिटे किंवा त्याहून अधिक शारीरिक क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहण्यास प्रोत्साहित करतात. त्यामुळे केवळ शारीरिक शक्तीच वाढणार नाही, तर मानसिक संतुलन देखील सुधारेल, ज्यामुळे अधिक परिपूर्ण कार्य-जीवन संतुलन होईल असा त्यांना पूर्ण विश्वास आहे.